नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र रवींद्र तायडे पाटील आणि तुम्ही पाहता AGRO ATM आपलं मराठी चॅनल. तर मित्रांनो, काल आपले राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांनी असं विधान केलं की भिकारीसुद्धा एक रुपया घेत नाही आणि आम्ही भिकाऱ्या शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा देतो, असं विधान केलेलं आहे. आणि या विधानानं प्रचंड मीडियाच्या माध्यमातून हे पसरलं गेलेलं आहे आणि प्रचंड शेतकऱ्यांमध्ये रोष निर्माण झालेला आहे. तर मित्रांनो, खरंच एक रुपयामध्ये पीक विमा शेतकऱ्यांना खरंच श मिळतो, त्याचा लाभ खरंच मिळतो का आणि त्याचा फायदा खरंच शेतकऱ्यांना मिळतो का आणि खरंच हा फुकट योजना जी शेतकऱ्यांसाठी राबवली जाते का? तर मित्रांनो, दिवस उगल्यापासून तर दिवस मावळेपर्यंत जे काही आपला शेतकरी बांधव जे खरेदी करतो त्यावर पेट्रोल असेल, बियाणं असेल, खते असेल, औषध असेल किंवा आपले शेतीसाठी लागणारे ट्रॅक्टरचे अवजार असेल, ट्रॅक्टर असेल, असं वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं आप जे साहित्य जे शेतकरी खरेदी करतो त्या प्रत्येक खरेदीवर अठरा टक्के असेल, त्या क्रमानुसार जे ठरवलेला दर आहे त्यानुसार शेतकरी आपला जे टॅक्स भरतो, राज्य शासनाला टॅक्स जमा होतो आणि काही केंद्र शासनाच्या दोन्हीच्या दोन्ही राज्य शासनाला आणि केंद्र शासनालाही दोन्हीला हा टॅक्स शेतकऱ्यांच्या माध्यमातून जमा होतो. परंतु शेतकरी शेतकऱ्यांची खरी जर अवस्था असं प्रचंड हतबल झालेला आहे. एक तर शेतकऱ्याला हमी भाव मिळत नाही, इकून ते शेताचा माल मालाची किंमतही शेतकऱ्याला ठरवता येत नाही आणि अशा दयनीय अवस्थेमध्ये शेतकरी जगतो आहे. कसं तरी करून शेतकरी उभा राहतो आहे. प्रत्येक सीझनला तो पिकवण्याचा प्रयत्न करत आहे. दुष्काळ येतो आहे, अतिवृष्टी येत आहे, गारपीट येत आहे, नैसर्गिक भर वा वादळ आहे, वारा आहे, अशा भरपूर संकटांना सामोरे जाऊन शेतकरी आपलं एका दाण्याचं शंभर दाणे करण्यासाठी सातत्याने परिश्रम करत आहे, मरमर करत आहे आणि शेत जगात देशाच्या जनतेला प धान्य पुरवण्याचा का का काम हे आपला शेतकरी बांधव करीत आहे मित्रांनो. आणि अशा अवस्थेत एक सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलासा जा देण्यासाठी एक योजना आणली, ती म्हणजे एक रुपयात पीक विमा योजना. इथं हजारोंना भ्रष्टाचार करणारे लोक त्यांचं तुम्ही काही करत नाही आणि काही थोड्या तुरळक शेतकऱ्यांनी जो काही थोडाफार ब बोगस पीक विमा भरलेला आहे त्याच्याबद्दल तुम्ही मीडियाच्या माध्यमातून तीन महिने झाले तशी भ भरपूर प्रमाणात चर्चा चालू आहे. बोगस पीक विमा इतक्या जिल्ह्यातले इतके लाभार्थी, इतक्या जिल्ह्यातले संभाजीनगर जिल्ह्यातले तितके, बीड जिल्ह्यातले इतके, आता प्रचंड या पीक विमा योजनाचा मीडियाच्या माध्यमातून हे करण्यात आलेलं आहे. आणि अशा परिस्थितीत जर शेतकऱ्याला जर देशाचे आपलं रा राज्याचे कृषी मंत्री नामदार माणिकराव कोकाटे साहेब जर असं उद्गार करत असेल तर प्रचंड शेतकऱ्याला भिकाऱ्याच्या पलीकडची जर उपमा देत असेल तर या देशामधलं श या हा प्रचंड जर रोष घेत असेल तर याच्यासारखी शेतकऱ्यांना खरं म्हणजे शेतीवर आधारित आपली व्यवस्था आहे आणि आपल्या देशाला कृषीप्रधान देश मानण्यात आलेलं आहे. ऐंशी टक्के हा देश आपला कृषीवर आधारित आहे आणि अशा जर या देशामध्ये जर शेतकऱ्याला कोणी जर म्हणत असेल तर भिकाऱ्या पल पलीकडची जर उपमा देत असेल तर हे प्रचंड आपल्या शेतकरी बांधवांचं दुर्दैव आहे. आणि सत्तेत जाणं म्हणजे लो आपल्या शेतकऱ्यांना लोकांनी जनतेतून निवडून देणं म्हणजे एक आता मूर्खपणा झाला आहे का असं आता आपल्याला वाटायला लागलं आहे लागलेलं आहे. आणि जर आपण लोकप्रतिनिधी म्हणून जर अशा लोकांना जर निवडून देतो आणि जो शेतकऱ्यांबद्दल बोलायला पाहिजे, शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, ते न जर सोडता तो जर शेतकऱ्यालाच जर असे खालच्या भाषेत जर दर्जामध्ये जर बोलत असेल तर प्रचंड आपल्या शेतकऱ्यांचा दुर्दैव आहे मित्रांनो. तर यावेळेस त्याला काय म्हणता येईल असं काय आपण याच्या पलीकडचे शब्द देखील वापरू शकत नाही मित्रांनो. तर अशी अवस्था आहे मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा आणि इथंच थांबतो. ही अवस्था आपल्याला बदलावी लागणार आहे आणि शेतकऱ्यांना, सर्वसामान्य शेतकऱ्यांना आव आवाज उचलावा लागणार आहे, तरच हे लोकप्रतिनिधी जे हे असे यांचं बोलण्याला आपल्याला आळं घालणार आहे. इथंच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय आणि भेटू नवीन माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.